मान्सूनपूर्व पावसामुळे शेगाव तालुक्यात हाहाकार, विद्युत खांबे कोसळले, झाडे उन्मळून पडली. मागील आठवडाभरापासून बुलढाणा जिल्ह्यातील विविध भागांमध्ये कोसळणाऱ्या मान्सूनपूर्व पावसाने नागरिकांची, शेतकऱ्यांची अक्षरशः दानादान उडालेली आहे. दररोज सायंकाळी कुठे ना कुठे मुसळधार पावसाची हजेरी राहत असल्यामुळे उन्हाळी शेती पीक आणि फळबागांना मोठा फटका बसत आहे. यामध्ये मंगळवारी सायंकाळपासून रात्री उशिरापर्यंत शेगाव तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे आणि सुटलेल्या सुसाट वाऱ्यांमुळे या भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेगाव ते वरवट मार्गावर असलेल्या कालखेड, मनसगाव, आडसूर, झाडेगाव, येऊलखेड या शिवारात अनेक झाडे म्हणून पडली होती. यामुळे रात्री या भागांमध्ये वाहतूक विस्कळीत होण्याच्या घटनाही झाल्या. दुसरीकडे या भागातील विद्युत पुरवठा करणारे इलेक्ट्रिक खांबे कोसळणारे अनेक गावे रात्रीभर अंधारात होते.
मी सुरेश दाने, राहणार खिरोडा. वारा उधाण चालू असल्यामुळे मंदिरावर थांबलो आणि हवा पाणी असताना आम्ही बाजूला थांबलो. एक कालीपिली थांबली ती. त्याच्यामुळे इतकं वारं उधाण होतं की त्या वारं उधाणामुळे खंबे पडले, विद्युत खंडित झाली. आणि ते जिगाव प्रकल्पाची लाईन आहे 132 133 kV. त्याच्यामुळे त्यांनी जरा ते काम जे आहे ते सिमेंटचं ते वदर वदर टाकल्यामुळे पूर्ण खंबे रस्त्याने पडले. असल्यामुळे पूर्ण रोडवरले झाडं पडले. विद्युत जिगाव प्रकल्पाचा विद्युत आहे ते 133 kV, त्याच्यामुळे विद्युत पूर्ण खंडित झाली.